दाभोसा धबधब्यावर स्टंटबाजी करणे एका पर्यटकाचा जीव घेणं ठरलंय. प्रसिद्धीच्या नादात या युवकाला आपला जीव गमवावा लागलाय. 120 फूट खोल डोहात उडी मारल्याने या पर्यटकाचा मृत्यू झालाय. जव्हारमधील प्रसिद्ध दाभोसा धबधब्यामध्ये स्टंटबाजी करणे दोन तरुणांना चांगलेच महाग पडले. या स्टंटबाजीमुळे एका तरुणाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झालाय. काही स्टंटबाज युवकांमुळे हे धबधबे आता सध्या बदनाम होत आहेत. जव्हारमधील प्रसिद्ध दाभोसा धबधब्यामध्ये स्टंटबाजी करणे दोन तरुणांना महाग पडले. दोन अतिउत्साही पर्यटकांनी स्टंटबाजी करण्याच्या नादात 120 फूट खोल डोहामध्ये उडी मारली. डोहातील दगडांवर आपटल्याने एका पर्यटकाचा मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झालाय. ही घटना त्यांच्याच एका मित्राच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मृत पावलेल्या पर्यटकाचे नाव साजिद शेख असं आहे. दरम्यान तरुणाचा मृतदेह सापडलेला नाहीये. शोध मोहीम सुरू असल्याची माहिती जव्हार पोलिसांनी दिली आहे.
जोएब.